Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन पाहुणचार करणार आहोत, म्हणजेच कोल्हापूरचा पाहुणचार. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास कोल्हापूरची रेसिपी, कोल्हापूर स्टाईल झणझणीत सुक्का मटण. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अगदी स्टेप बाय स्टेप सर्व सांगितलेलं आहे. तर चला बघूया. पाव किलो मटण घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे आणि 1 चमचा दही टाकायचं आहे. हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. हे आपण मटण मॅरिनेट करण्यासाठी करत आहोत. छान आपल्याला हे मिक्स करायचं आहे. दही लावल्यामुळे मटण लवकर शिजते. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण 30 मिनिटांसाठी मॅरिनेट करणार आहोत. कढई छान गरम करायची आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला दालचिनी आणि तेजपत्ता टाकायचा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, 2 चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. तेलात मसाले टाकल्यामुळे मटणाला जबरदस्त रंग येतो. छान आपण हे मसाले परतून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेलं मटण टाकायचं आहे आणि जेव्हा आपण मसाले टाकतो तेव्हा आपल्याला लो फ्लेम करायची आहे, नाहीतर मसाले जळून जाण्याची शक्यता असते. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये मटण छान आपण परतून घेणार आहोत. आता आपल्याला 20 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करणार आहोत. आपल्याला एक मोठा कांदा घ्यायचा आहे आणि अर्धा तुकडा खोबऱ्याचा घ्यायचा आहे. सुकं खोबरं वापरणार आहोत आपण. हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. वाटणामध्ये आपण कांदा, खोबरं, अद्रक, लसूण वापरणार आहोत. छान आपण हे काळासर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त कांदा आणि खोबरं भाजून झालं आहे. अशा प्रकारे मी वाटण बनवून घेतलं आहे. आता आपण बघूया, जबरदस्त मटणाला वाफ आली आहे आणि छान तेलामध्ये मटण मुरलं आहे. छान आपण परतून घेणार आहोत हे.
पुन्हा आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मटणाला जबरदस्त रंग आला आहे. छान तेल सुटलं आहे मटणाला आणि मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. अशा पद्धतीचं तुम्ही मटण बनवून बघा, चव विसरणार नाही अशी जबरदस्त ही रेसिपी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मटण शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण हे पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला 20 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 20 मिनिट झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता जबरदस्त मटण झालं आहे. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे मटण तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. आता आपण पुन्हा 20 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. 20 मिनिट झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता कसं झालं आहे मटण. पुन्हा छान हे आपण परतून घेणार आहोत.
छान मटण शिजण्यासाठी मला 45 मिनिट लागले आहेत. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.